ना नाही याचं काय?
त्याचं नाव आहे राजा. तुझं काय काम आहे रे?
बकासूर.
बकासूर. तुझं नाव काय आहे? बकासूर. ए कातरान असलं जर तुझ्या बैलाला बकासूर.
हो, बकासूर.
ए बकासूर, त्याला तर रायबा होता बकासूरला.
बकासूर नाही तो फकासूर.
त्याला बकासूर पाहिजे, घोडामध्ये बकासूरच आहे. नाही नाही, पण जा दादा अडकत का
बकासूर.
जायला काय? हा
ते बकासूर नाही, फकासूर आहे.
त्यांनी सोडली वाटत बकासूर. त्यांनी जाणार तो.
तिच्यापाशी नाव खालायचं ना, तिच्यापाशी न्यायचा ना.
शर्यतीला पळवायचं आहे का त्याला?
तरी तिला पळवायचंय बकासूर.
अजून आवाज
बस मान का दर्शन
आणि गोंजर गोंजर असा खाऊ दे गोंजर,
आण का काय
थोडा गोंजरल्या
कात्री का धरी हातात धरी दोरी धर
ते करू का शिया अडचण
उधर.
बकासूरला कातर थांब. बकासूरचे केस कातरणे चालू आहे काय?
हा, बकासूरची केस काप चालू आहे, केस कापणी चालू आहे त्याच्यात.
बकासूर.
बकासूर
मी धरू का त्याला?
बरं, तुला काढायचं काढायचं नाही.
तुला काढायचं खाली कर पांडव, थोडं खाली खाली असं खाली धरायचं,
चहा हटल तो.
खाली धर थोडं.
ना नाही काय.
त्याचं नाव आहे राजा. तुझं काय काम आहे रे? त्याचं गहू काय विचारायसाठी.
किती वर्ष झालाय?
अजून वर्षाचा नाही झाला.
अजून बड्डे नाही का व्हायला?
अजून वर बड्डे व्हायचा आहे त्याचा आता. चैत्र महिन्यात बड्डे होईल त्याचा. चैत्र महिन्यात बड्डे होणार. नाव बकासूर. नाव पण त्याचं काय बकासूर.
गरीब आहे का आगावेल आहे?
नाही लय गरीब, लहानपणापासून सांभाळला ना त्याला, त्यामुळे गरीब आहे घोडा.
आगावपणा केल्यावर लगेच <laughs> लय <laughs> लई फटके का?
नाही लगेच धरायचा म्हणजे कप्पा करायचा त्याला लगे फटकी. दररोज अशी धरायची सवय पाहिजे त्याला. मग बघ कसा पळवते.
त्याला कुठं वाढले तेवढे केस?
हा
एवढं कुठं वाढलेत?
मान खाऊन खाली गरीब नको.
हम्म.
एवढा पोक्ता झाला नाही
दुया पाय माशी
घोडा, पोक्ता झाला का ह्यो? हा ना एवढा कातरून देतोय ना, पोक्ता घोडा झाला.
हम्म. गोड्यात पण ते असतं ना, किती नख्या काहीतरी असतं ना, तो जो चा जो चांगला असतो, लय हे भारी घोडा असतो,
घोड्याच पण जातेच ना.
त्याला ओळखायचा कसा?
काटावर असते ना.
पाटवाडी ह्यो आपला गावरान आला.
नाही म्हणजे गुणवान घोडा कसं काय ओळखता?
गुणवान घोडा आहे ना,
कशावरून ओळखता?
त्याला देव मन असतो. बऱ्याच खोडी आहे त्याला,
किती खोडे असतात घोड्याला?
उड्या मारले ना आता.
बहात्तर खोडी आहे
ह्यो ह्यो किती खोडीचा आहे?
त्याला. नाही खोड
बहात्तर नाही, त्र्याहत्तर खोडीचा असेल.
इकडे बकासूर
गव हाय म्हणून शांत बसलाय तो. गव संपल्या,
चिया लागला वळवळ करायला
मग काम नाही तिकडं पडलं असेल.
बरं का, चिया वळवळ लागला करायला.
चहा संपला.
गाडी चालली ती काळी चालली त्यामुळं काय
या लागला बाळा.
शेपटी कातरा की. होय ना ना शेपटी कातरा की.
हम्म? काय इतकी कातराची होती दादा माग.
शेपटी लात मारेल का?
हम्म.
काय नाव आहे?
बकासूर बकासूर चल रे
बकासूर.
ऐकत दुसरा नाही का आनंद शेल करा.
हो बकासूर.
बकासूर.
बकासूरला वजाला ठेवायचं आहे का?
हम्म.
एक जण गोंधळाय पण होता काय करीत होता ते.
नाव त्याचं बकासूर आहे बाबा, बकासूर लाडका आहे आमचा तो. वर्षा झाला ना तरी कातारतो त्याला. एक पाय जरा वडाय पाहू जरा. बरं
हम्म.
शेपूट खाली नाही कातरायचं?
टाकच कातरू.
बकरी.
हम्म.
बके बकरी. एक दिवस कठ्ठल टाकली होती जाळून कुठली किती चांगलं होतं जवळ त्यावरच नाही आलं.
हम्म. <laughs>
तेव्हा कोण नव्हतं रे येळाचं तिची वाढाय खूप शिळी गेली होती. ए बाळा शिळी आण रे, कुण्या कुण्या शिळी आण. त्यांचं एकदा नेऊन त्यांना दिली. ए बिराडावली शिळी आण. लगेच माणूस निसला नसलं की जनावर सुद्धा बिराडा शिरकी दे.